बससोबत माझा एक फोटो काढशील?
मेबल, तुला खरंच वाटतं की मी या विचित्र बसचे फोटो काढण्यासाठी फिल्म वाया घालवू? चला चला लवकर चला मित्रांनो, आपल्याला निघायला उशीर व्हायला नको. चला. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे ताऱ्यांच्या जीवन पद्धतीवरील खगोल सहलीमध्ये. यात तुम्ही फिरणार आहात सर्व ताऱ्यांमध्ये आणि पाहणार आहात की सर्वात खास तारा कोणता आहे. आज आपण अंतरिक्षाचा पट उलगडून पाहणार आहोत, जिथे तुम्हाला पाहायला मिळतील या दुनियेतील सगळ्यात अद्भुत, खास, मोठे, नवीन तसेच जुने तारे. यातील प्रत्येक तारा ह्या गॅलेक्सीची शान आहे. आपल्या ॲस्ट्रोबसमध्ये आधुनिक टेकिऑन ड्राईव्ह सिस्टीम आहे, पण गेले काही दिवस ती व्यवस्थित चालत नसल्यामुळे सुरक्षिततेसाठी कृपया खुर्चीचे पट्टे बांधावे. सहलीच्या दरम्यान कृपया खुर्चीवर बसून राहावं आणि आपले हात, खांदे आणि पूर्ण शरीर कृपया बसच्या आत ठेवावे. मेबल, या विचित्र बसमधला प्रवासही विचित्रच आहे. आपल्या ॲस्ट्रोबसची दिशादर्शक प्रणाली आपलं गंतव्य स्थान दाखवत राहील, जे तुमच्या सहलीच्या नकाशावरही दाखवलं आहे. आता प्रस्थान करूया. पाच, चार, तीन, दोन, एक. आपला पहिला थांबा, जिथे आपण पाहू शकू ह्या दुनियेतील अगदी नवीन तारे.
मला ते दिसतायत, पण अवकाशातला हा चमकता ढग काय आहे?
ओ, तो तो वायू आणि धुळीचा ढग आहे, त्याला नेब्युला म्हणतात. ही म्हणजे जणू लहानग्या ताऱ्यांची बालवाडीच आहे.
ओह, छोटे तारे किती सुंदर आहेत ना. जॉर्ज, एक फोटो काढ ना.
मेबल, काय बोलतेस तू? हे जिवंत थोडीच आहेत. हो, तारे आपल्यासारखे जिवंत नसतात, पण ते जन्माला येतात, ते वयाने वाढतात आणि आपल्यासारखेच एक दिवस मरूनही जातात. पण ते इथपर्यंत पोहोचतात कसे? वायू, बराचसा हायड्रोजन वायू.
म्हणजे आपण कारमध्ये भरतो तसा?
अरे नाही नाही नाही, हायड्रोजन वायू म्हणजे जसा आपण श्वास घेतो तसा.
तुम्हाला हवा म्हणायचंय का?
हो, हवा ही वेगवेगळ्या वायूंपासून तयार होते, पण आपण श्वास घेतो ना त्या हवेत खूप कमी हायड्रोजन वायू असतो, कारण अधिकांश हायड्रोजन हा अंतराळातच आहे किंवा तो ताऱ्यांचा घटक आहे. हो, पण मग तारा कधी आणि कसा बनतो? तारा तयार होताना हायड्रोजन वायू धुळीबरोबर मिसळून आधी नेब्युला तयार होतो. त्यानंतर गुरुत्वाकर्षणामुळे वायू आणि धुळीचा गोळा एकत्र येऊन वेगवेगळ्या आकाराचे तारे तयार होतात.
तुम्हाला म्हणायचं आहे की ताऱ्यांचा आपल्या ग्रहांसारखा घन पृष्ठभाग नसतो, ते फक्त वायूचे मोठे फुगे असतात? अगदी बरोबर. जसजसा हा वायूचा मोठा फुगा वाढत जातो त्याच्या केंद्रस्थानाचा दबाव आणि तापमान वाढत जातं. त्यामुळे हायड्रोजन वायूचे छोटेसे कण, ज्यांना अणू म्हणतात, ते वेगाने फिरू लागतात आणि सतत जोरात एकमेकांवर आपटू लागतात आणि एक दिवस धडाम! हायड्रोजनचे अणू एकमेकांवर इतक्या ताकदीनिशी आपटतात की ते एकमेकांना चिकटतात आणि एक वेगळ्याच प्रकारचा अणू तयार होतो, जो या प्रक्रियेत उष्णता आणि प्रकाश बाहेर टाकतो. त्यामुळे असा नवीन तारा जन्माला येतो जो हायड्रोजन वायू वापरून किंवा जाळून स्वतः चमकतो.
या छोट्या ताऱ्यांचं वय काय असेल?
यांचं वय खूपच कमी आहे. या विशिष्ट नेब्युलातले तारे चमकायला लागून फक्त तीन लाख वर्षच झाले.
तीन लाख वर्ष? आणि मला वाटलं हे सगळे तारे अजून छोटे आहेत.
अरे आहेतच. तीन लाख वर्ष हे ताऱ्यांसाठी खूपच कमी वय आहे. तारे कमीत कमी काही लाख आणि जास्तीत जास्त काही अब्ज वर्ष जगतात आणि हे ते किती वेगाने त्यांचा वायू वापरतात त्यावर अवलंबून असतं. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की हे तारे या ॲस्ट्रोबस सारखेच असतात, जोपर्यंत इंधन आहे तोपर्यंतच ते चालतात? अगदी बरोबर. तारे ॲस्ट्रोबस सारखेच आहेत, पण वेगळ्या कारणामुळे. लहान ॲस्ट्रोबस गॅसोलीनच्या एका टँकवर जितकी चालते तितकी मोठी ॲस्ट्रोबस चालत नाही. तसंच मोठे तारे हे लहान ताऱ्यांच्या इतका काळ चमकतही नाही. मोठे तारे आणि मोठ्या ॲस्ट्रोबसना जास्त इंधन लागतं. मग जर आपण असा छोटा तारा शोधला जो फारसा वायू वाया घालवत नाही तर?
तर आपल्याला खरंच एक मोठ्या वयाचा तारा सापडेल.
चला पाहूया. मी नेव्हिगेशन सिस्टीमला सांगतो की तिनं आपल्याला एका छोट्या ताऱ्याकडे घेऊन जावं. अरे लवकर चल रे खटारा कुठचा. हा पहा, हा इथला सर्वात लहान तारा आहे. एक दिवस हा सगळ्यात वयाने मोठाही असेल. हा छोटासा तारा त्याचा वायू इतका सावकाश जाळेल की हा दोनशे अब्ज वर्षही जगेल. जेव्हा खरंच यातला वायू संपेल तेव्हा हा हळूहळू नाहीसा होईल.
अहो जॉर्ज, बघ ना, हा किती सुंदर आहे. पण हा लाल का आहे?
ज्याप्रमाणे ज्वाळेचा रंग ज्वाळेचं तापमान दर्शवतो, त्याचप्रमाणे ताऱ्याचाही रंग त्याचं तापमान दाखवतो. लाल तारे सगळ्यात थंड असतात, जवळपास चार हजार डिग्रीज फॅरनहाइट. पिवळे तारे मध्यम उष्ण, जवळपास दहा हजार डिग्रीज फॅरनहाइट. आणि निळे पांढरे तारे हे सगळ्यात उष्ण असतात, पस्तीस हजार डिग्रीज फॅरनहाइट. अर्थात हे ताऱ्यांच्या पृष्ठभागावरचं तापमान आहे. आतमध्ये त्यांचं तापमान लाखो डिग्रीज असू शकतं.
हं, पण आपल्या सहलीच्या नकाशावर हा तारा नाहीच आहे.
कारण तो खूपच फिकट आहे. तुमच्या सहलीचा नकाशा.